श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. विनायक चतुर्थीचे व्रत आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला पाळले जाणार आहे. यंदा शनिवारी म्हणजेच अठ्ठावीस जून रोजी विनायक चतुर्थी आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश चतुर्थी. विनायक चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि अडचणी दूर होतात. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने जीवनात शुभता वाढते, ज्ञान, बुद्धी, संपत्ती, शक्ती इत्यादीमध्ये सुद्धा वाढ होते. ज्या घरामध्ये विनायक चतुर्थीचे व्रत पाळले जाते त्या घरात कोणत्याही प्रकारचे दोष राहत नाही. तसेच त्या घरावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती देखील होत असते. विनायक चतुर्थीच्या दिवशी रवी योग तयार होत आहे. या शुभ योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त एक नारळ. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व कामांमध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर तो नारळ कुठे अर्पण करायचा आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला एकवीस वेळा जप करायचा आणि दिवसाची सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिपूर्वक गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्याला मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांची भरपूर प्रमाणामध्ये बुद्धीमध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर लावून घ्यायचे. त्यांना चंदन लावून घ्यायचं आहे, हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपल्याला गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांच्या काही सेवा सुद्धा करायच्या आहेत. आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार असतील तर आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा तिथे बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जर वारंवार संकट विघ्न येत असतील तर तुम्हाला आवर्जून गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो ज्या मुला मुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, बऱ्याचदा कुंडलीमध्ये काही दोष असतात, मंगळ दोष असतो किंवा बऱ्याचदा मंगळ दोषामुळे जे आहे जुळलेले विवाहसुद्धा मोडून जातात किंवा विळा विवाह जुळण्यामध्ये समस्या निर्माण होत असतात. तर हा उपाय जो आहे त्या मुला मुलींनी स्वतः केला तरीही चालणार आहे किंवा अगदी त्यांच्या आईवडिलांनी मुलांकरता केला तरीही चालणार आहे. या उपायाकरता आपल्याला अकरा अक्षदा ह्या लागणार आहेत. आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये अकरा अखंड तांदळाच्या दाण्यांना ठेवायचं. त्या दाण्यावर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आणि त्यांना लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता या अकरा अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला अकरा लोकांच्या घरी घेऊन जायच्या आहेत. त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला एक अक्षदा टाकायची आणि बोलायचं, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकत आहे त्याप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे, माझा विवाह जुळण्याचे जे योग आहेत ते फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला अकरा लोकांच्या घरी जायचं आहे आणि हा उपाय जो आहे तो करायचा आहे. पण आता काही कारणास्तव तुम्हाला अकरा लोकांच्या घरी जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जास्वंदीचे फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आणि त्यानंतर एक अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती अक्षदा आपल्याला गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायची आणि बोलायचं, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकत आहे त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे आणि माझा विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय जो आहे तो करता येतो. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय जर आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर त्याचा फारच लवकर आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. कारण विनायक चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व हे कार्यरत असतात आणि ह्या वेळेस जर आपण मंदिरामध्ये जाऊन उपाय केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं.
दुसरा उपाय जो आहे तो आपल्याला नारळापासून करायचा आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर नारळ हा गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार संकट येत असतील, संकट थांबायचं नाव घेतच नसेल, एका पाठोपाठ काही ना काही समस्या निर्माण होतच असतील, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल किंवा मुलांना तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश हे प्राप्त होत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील, तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून स विनायक चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला घरी करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. त्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा नारळ जो आहे तो नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ तुम्हाला या उपायाकरता घेता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा घ्यायची आहे. तुम्ही एकवीस घेऊ शकतात, अकरा रुपये घेऊ शकतात, एकावन्न रुपये घेऊ शकतात, एकशे एक रुपयासुद्धा घेऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला एक लाल कलावाचा धागासुद्धा लागणार आहे. या सर्व वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो नारळ आपण घेऊन गेले त्याची शेंडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या दिशेला आपल्याला ठेवायची. त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे, लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं, आपल्या यथाशक्तीप्रमाणे दक्षिणा ठेवायची. त्याचबरोबर जो आपण लाल कलाव्याचा धागा घेऊन गेले तो सुद्धा ठेवायचा आहे. आणि असा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता प्रार्थना करायची. किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचं. अतिशय चमत्कारिक उपाय आहे हा. उपाय जर आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.